हडपसरच्या सय्यदनगर परिसरात दहशत पसरवणारा कुख्यात गुन्हेगार रिजवान उर्फ टिपू पठाण याने Pune पोलिसांविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली आहे. पोलिसांच्या कथित गैरवर्तन आणि जाणीवपूर्वक छळ केल्याचा आरोप करत टिपू पठाणने ही कायदेशीर कारवाई केली आहे. या याचिकेमुळे Pune शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. टिपू पठाणने याचिकेत म्हटलंय की Pune पोलिसांनी त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले असून त्याच्या कुटुंबियांना आणि व्यावसायिक कार्यालयाला लक्ष्य केलंय. विशेषतः 18 एप्रिल 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 5च्या अधिकाऱ्यांनी सय्यदनगरातील त्याच्या भावाच्या इफ्रा सिक्युरिटी गार्ड कंपनीच्या कार्यालयात तोडफोड केल्याचा आरोप त्याने केलाय. या घटनेचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामुळे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. याचिकेत पोलीस कर्मचारी API Krishna Babar, Rajesh Shaikh आणि अतुल पवार यांच्यावर कार्यालयातील खुर्च्या आणि इतर वस्तूंची नासधूस केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. टिपू पठाणची गुन्हेगारी पार्श्वभूमी. टिपू पठाण हा सय्यदनगर परिसरातील कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, दुखापत आणि मारामारीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या टोळीवर Pune शहर आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये दहशत पसरवण्याचा आरोप आहे. परिमंडळ 5 अंतर्गत काळेपडळ पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात अनेक तक्रारी नोंद आहेत. एप्रिल 2025मध्ये त्याच्यावर आणि त्याच्या टोळीवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. याशिवाय त्याने जमीन बळकावण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केल्याचा देखील आरोप आहे. Pune पोलिसांनी टिपू पठाणला अटक करत त्याची रस्त्यावरून धिंड काढली होती, ज्याचे व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाले होते. पोलिसांनी नागरिकांना टिपू विरोधात तक्रार करण्याचे आवाहनही केले होते. मात्र टिपूच्या याचिकेमुळे पोलिसांच्या कारवाईच्या पद्धतीवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. टिपूने पोलिसांनी त्याला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न केल्याचा दावा केला आहे. याचिकेत त्याने पोलीस कारवाईमुळे त्याच्या कुटुंबियांचे आणि व्यावसायिकाचे नुकसान झाल्याचं देखील म्हटलंय. सय्यदनगर आणि हांडेवाडी रोड परिसर हा गुन्हेगारीसाठी खूप प्रसिद्ध आहे. टिपू पठाण आणि त्याच्या टोळीच्या दहशतीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही वर्षात या भागात खंडणी, मारामारी आणि खुनाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यापूर्वी टिपूच्या टोळीने Congress चे शहर संघटक इम्रान शेख यांना खंडणीची मागणी करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना समोर आली होती. टिपू पठाणच्या याचिकेमुळे Pune पोलिसांच्या कारवाईची न्यायालयीन छाननी होण्याची शक्यता आहे. याचिकेत पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली असून या प्रकरणात पुढील सुनावणी महत्त्वाची ठरणार आहे. तज्ज्ञांच्या मते या याचिकेमुळे पोलीस आणि गुन्हेगार यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा चर्चेत येईल. सय्यदनगरातील नागरिकांमध्ये या प्रकरणाबाबत संमिश्र प्रतिक्रिया आहे. काही नागरिक टिपूच्या दहशतीमुळे पोलिसांच्या कठोर कारवाईचे समर्थन करतात, तर काहींना पोलिसांच्या तोडफोडीच्या कारवाईबाबत शंका आहे.
स्थानिक आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजनांची मागणी केली आहे. टिपू पठाणच्या याचिकेमुळे पुण्यातील गुन्हेगारी आणि पोलीस कारवाई यांचा गुंता पुन्हा एकदा समोर आलाय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना कठोर पावले उचलावी लागतात, परंतु त्याचवेळी त्यांच्या कारवाईत पारदर्शकता आणि कायदेशीर असणं आवश्यक आहे. न्यायालय या प्रकरणात काय निर्णय देतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल.